भाडेवाढ हा पर्याय आम्हाला तरी वाटत नाही की तुम्ही भाडं वाढवणं हा त्याच्यावर काय पर्याय आहे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही आहे, कारण का सर्वसामान्य माणसाला हे परवडणार नाही आहे सध्या तरी.
सहा रुपये किंवा दहा रुपये वाढवला हा विषय नाही, पण बसची सर्व्हिस पण तशी पाहिजे ना.
हा, याच्यावर आम्हा आम्हाला विरोधच करावा लागेल, कारण काय सहा रुपये एकदम तुम्ही दहा रुपये किंवा बारा रुपये केले तर कसं परवडणार लोकांना.
बेस्ट परिवहन विभागाला होणारा तोटा यासह आर्थिक देणी आणि यासह बीएमसी कडे वारंवार जी आहे आर्थिक मदतीची मागणी केली जाते. याच पार्श्वभूमीवर एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये बीएससीची भाडेवाढ करण्यासंदर्भामध्ये चाचपणी केली जाणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि यानुसार सध्याच्या घडीला जे कमीत कमी तिकीट आहे बीएससीचं एसी तिकीट अर्थात वातानुकूलित तिकीट जे आहे ते सहा रुपये आहे, मग ते दुप्पट केल्यानंतर बारा रुपये इतकं होणार असल्याची माहिती समोर येते. यासह साधी जी बस आहे त्याचं तिकीट पाच रुपये आहे, ती दुप्पट केल्यानंतर दहा रुपये होणार असल्याचं कळतंय. आता या संदर्भामध्ये चाचपणी केली जाणार आहे. मात्र याच मुद्द्यावर मुंबईकरांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांना ही दुपटीमध्ये झालेली भाडेवाढ परवडणार आहे का, याबद्दल मुंबईकर काय म्हणतायत पाहूया.
शाळेच्या वेळेत पण मुलं टायमावर पोचली पाहिजे, त्याच्यासाठी बस सुविधा वेळेवर पाहिजे, त्या आम्हाला वेळेवर मिळत नाही मुलांना. त्याच्यामुळे क्लासला जायचं आहे, शाळेत जायचं आहे, तिथून घरी यायचं आहे, तर एक एक तास अगोदर घरातून निघावं लागतं.
तो घरातून एक तास आधी निघावं लागतं.
त्याच्यानंतर पुन्हा एक तास नंतर घरी येण्यासाठी लेट होतं. मग त्याच्याकडे थोडंसं तुम्ही लक्ष दिलं तर बरं होईल.
पण मग ह्याला पर्याय भाडेवाढ हा पर्याय असू शकतो का? नाही.
भाडेवाढ हा पर्याय आम्हाला तरी वाटत नाही की तुम्ही भाडं वाढवणं हा त्याच्यावर काय पर्याय आहे. की शाळेची जर मुलं जातात तर त्यांच्या दृष्टीने पाच रुपये हे अपडाऊनसाठी त्यांच्या ठीक आहे असं आम्हाला तरी वाटतं.
तुम्ही रोजचं तुमचं कुठून कुठपर्यंत ट्रॅव्हल असतं आणि त्या बसची फ्रिक्वेन्सी तुमच्या वेळेवर असते का?
ट्रॅव्हल आमचं इथून, माझी मुलगी शाळेमध्ये आहे इथे बालभवनला, इथून दादर ते शिवडी आहे, पण तिला असंच आता एक एक तासाने अर्ध्या अर्ध्या तासानंतर बसेस आहेत. तर त्या बसेसचं थोडंसं त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे की मुलांसाठी तरी वेळेवर ॲटलिस्ट त्यांनी बस सोडल्या पाहिजे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही आहे, कारण का सर्वसामान्य माणसाला हे परवडणार नाही आहे सध्या तरी. कारण पाच रुपये जिथे एक स्टॉप जर पाच रुपये असेल तर अजून तुम्ही वाढवलं तर ते दहा रुपये तर शक्य नाही आहे. आणि लहान मुलं शाळेत रोज येणारी जाणारी आहेत, त्यांच्या पालकांना पण परवडलं पाहिजे. तर हा निर्णय आम्हाला मान्य नाही आहे सध्या तरी.
तुम्ही रोज प्रवास करता आणि किती वेळाने एक बस येते?
बघायला गेलं तर ना बसची फ्रिक्वेन्सी खूप लेट आहेत, कारण चाळीस नंबर म्हणा, दोनशे बारा म्हणा, अर्ध्या अर्ध्या तासांनी एक एक बस आहे. त्यामुळे आली तर खूप भरलेली असते आणि त्यामुळे काही मुलांना चढायला पण नाही जमत.
सहा रुपये किंवा दहा रुपये वाढवला हा विषय नाही, पण बसची सर्व्हिस पण तशी पाहिजे ना.
काय तासन तास आता झालं दहा मिनिटं झाले.
तुम्ही किती वेळ आता उभे आहेत तिथे?
हा, दहा मिनिटं झाले, दहा पंधरा मिनिटं झाली.
इथेच नाही, म्हणजे सबबमध्ये पण तेच की एक एक तास बस नाही, जी बस जाणार तीच बस परत येणार. म्हणजे जसं अंधेरीसारख्या एरियामध्ये मी राहतो, तर अंधेरीवरून मला जर जायचं असेल मजाज डेपोला, तर अंधेरीहून बस सुटलेली मजाज डेपो परत येणार, तीच मला बस मिळणार आहे. म्हणजे सहा रुपये द्या नाही तर पाच रुपये द्या, नाही तुम्ही फ्री सोडा, तरी तो आम्हाला प्रवास परवडणारा नाही.
नाही
तासन तास आम्ही लाईनमध्ये उभे राहतो, त्या तासन तास लाईनमध्ये आम्ही वीस मिनिटामध्ये घरी पोचतो चालत. मग पाच रुपयासाठी आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला काय फ्री सोडता असं तुम्हाला वाटतं काय? बस एवढं.
नाही, याच्याबद्दल आम्हा आम्हाला विरोधच करावा लागेल, कारण काय सहा रुपये एकदम तुम्ही दहा रुपये किंवा बारा रुपये केले तर कसं परवडणार लोकांना? नाही परवडणार ना. तर सहा रुपये एकदम डायरेक्ट तुम्ही बारा रुपये केले तर कसं होईल?
अ, काही दिवसांपूर्वी रिक्षा आणि टॅक्सीच्या मीटरमध्ये पण त्यांची भाडेवाढ झाली होती आणि आता त्यानंतर बेस्टची.
झालेले.
तर सर्वसामान्य नागरिकांसाठी किंवा मुंबईकरांसाठी हा सरकारचा निर्णय योग्य वाटतो?
हा, नाही, योग्य नाही, योग्य नाही. आता इलेक्शन पूर्वी त्या लोकांनी सगळे हे केलेलं आहे, इलेक्शन झाल्यावर सगळे भाडे वाढ चालू केलेले आहे सगळीकडे.
महामंडळाचं पण याच्या अगोदर शासनाने वाढवलेलं तिकीट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सर्वसामान्यांना न परवडणार आहे. आणि त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती इकडे एस टीचं पण पाच रुपयाचे दहा रुपये, दहा रुपयाचे वीस रुपये या दुपटीने तिकीट वाढवलेलं आहे. ॲक्च्युली हे सर्वसामान्यांना नाही परवडणार आहे आणि हे कोणाला विश्वासामध्ये घेऊन हे शासन करतंय हे पण म्हणजे कोणाला न माहिती होता अचानकच ह्या गोष्टी करणं अतिशय सर्वसामान्यांसाठी न परवडणाऱ्या गोष्टी आहेत. खरं तर यावरती शासनाने आणि महामंडळ जे आहे या सर्वांनी विचार करून पुन्हा एकदा या तिकीट वाढीवरती विचार करून सर्वांना दिलासा द्यावा ही अपेक्षा आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी आपल्या पुढे व्यक्त करतो.
अ, खरं तर बसची फ्रिक्वेन्सी म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी आपण जवळचं अंतर किंवा सर्वसामान्य परवडणारी बस म्हणून आपण वागतो, पण तेवढी जर का तिकीट वाढलं तर बसची तेवढी सुविधा आपल्याला मिळते का मुंबईकरांना किंवा फ्रिक्वेन्सी असते का?
त्या ॲक्च्युली फ्रिक्वेन्सी नाही. आता मी या ठिकाणी उभा आहे, एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. ज्या तिकीट वाढीच्या प्रमाणे फ्रिक्वेन्सी पाहिजे तशी फ्रिक्वेन्सी पण नाहीये. मग जर तिकीट वाढवलंच तर मग तशा सुविधा पण तुम्ही द्यायला हव्यात. इथे जवळपास जर बघितलं आपण तर कुठलीही सुविधा नाही, इथे बसण्यासाठी नाही. आता माझ्या बाजूलाच एक वयोवृद्ध हे किती वेळ इथे ताटकळत बसणार, एखादे पेशंट असतील मग त्या पद्धतीने सुविधा पण द्या ना. तिकीट वाढवायला हरकत नाही. काही गोष्टी आपण समजू शकतो की काही गोष्टी परवडणाऱ्या नसतील किंवा शासनाला कुठेतरी वरती येण्यासाठी आर्थिक आर्थिक मदतीने या पद्धतीने ते काढतात सर्वसामान्य पैसे, बरोबर.
पाठबळ मिळतं.
आपण पाठबळ द्यायला तयार आहोत, मुंबईकर ह्या गोष्टीला घाबरत नाही, परंतु त्या पद्धतीने सुविधा देणं पण हे त्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
शासनाने तुम्ही जरी तरी केली तरी पण मला वाटते की हे भाडेवाढ जर केली तर जास्तच होणार आहे. कारण आता पाच रुपये लागते, नंतर तर दहा रुपये झाले तर रेल्वे प्रवास पण तसा बघायला स्वस्तच होतो आहे आम्हाला. त्यामुळे तुम्ही भाडेवाढ न केली तर बरी होईल, कारण आता महागाईमुळे लोक कंटाळलेले आहेत आणि बेस्ट बस आता परवड होती, पण ह्याच्यानंतर परवडणार नाही मग.
नक्कीच आपण पाहिलं तर फ्रिक्वेन्सीमुळे पण हा मुद्दा चर्चेत येतो.
होता आणि त्याच्यानंतर कमी केल्यामुळे आता फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे. पण जर परत असं वाढवला भा- भाडेवाढ केली तर त्याच्यावरनं परत कमी होईल आणि रेल्वेला परत हे होईल, जाणार लोक प्रवास करणार.
महागाईमुळे भाडेवाढ झाली तर एकदमच गरिबांना खूपच महागात पडणार. भाडेवाढ खरं म्हणजे व्हायला नाही पाहिजे.
नक्कीच ही बेस्ट बस ही जे आहे मुंबईकरांसाठी अतिशय सुखकर मानली जाते, तर असं भाडेवाढ झालं तर परवडणार नाही असं दिसून येते. काय
हो, आता पेमेंट वाढत नाही का, इतर भाडी वाढत चाललं तर कसं होणार ना मुंबईमध्ये जगणं महागातच होत चालणार. त्यामुळे बस वाढ वाढलं नाही वाढलं नाही पाहिजे माझं तरी मत.
कसं आहे, सध्या महागाई वाढते पण त्या लोकांचे पगार वगैरे काहीच वाढत नाही. आता बेस्टने जर परत भाडं डबल केलं तर त्याच्यानंतर परत गव्हर्नमेंट कमी करणार आहे का? नाही, बरोबर आहे. मग तुम्ही जसं भाडेवाढ करता तसं लोकांमध्ये पण काहीतरी त्यांच्या पेमेंटमध्ये वगैरे पण काहीतरी इम्प्रूव्ह केलं पाहिजे ना.
मुंबईकरांच्या मते जर तुम्ही दुप्पट भाडेवाढ करणार असेल तर त्या संदर्भात आम्हाला तशा प्रकारच्या सोयी सुविधा देखील द्या. तर काहींचं असं म्हणणं आहे की ही भाडेवाढ परवडण्यायोग्य नाहीये. आता यावर नेमकं तुम्हाला मुंबईकर म्हणून काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.